आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने सर्वप्रथम स्वागत करतो. या पत्रकार परिषदेचं कारण असं की आपणा सर्वांना माहिती आहे की दिनांक पंधरा सप्टेंबरला अतिशय मोठ्या उत्साहामध्ये कोपरगाव शहरामध्ये पाच नंबर तळ्याचं जलपूजनाचा कार्यक्रम आमदार आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली पार पडला. अतिशय चांगलं वातावरण, महिलांमध्ये आनंदाचा उत्साहाचा असताना या कोपरगावमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या कोपरगाव शहरामध्ये गोळीबाराचा प्रकार स्वामी समर्थ मंदिरास तिथं घडला आणि तो जो घडलेला गुन्हा आहे तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक एकामेकाच्या वादविवादातून झालेला आहे. परंतु त्या गुन्ह्याचा आधार घेऊन आमचे नेते माननीय आशुतोषदादा काळे यांच्यावर आणि सबंध पार्टीवर आरोप करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला आणि त्यानिमित्त आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही खुलासे आणि काही गोष्टी कोपरगावच्या नागरिकाच्या निदर्शनास आणण्यासाठी खरं ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. विरोधकांनी सांगितलं की जो गुन्हेगार आहे तो मान्य आशुतोष दादांचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता असणं आणि गुन्हेगार असणं हे दोन वेगळे वेगळे भाग आहे. त्याचा लांब लांबपर्यंत नेत्याशी कुठलाही संबंध नसतो. गुन्हेगाराला कोणती जात नसती, धर्म नसतो किंवा गुन्हेगाराला कोणता पक्षहीसुद्धा नसतो. तो विषय चालू असताना रेशन, दोन नंबर धंदे याच्या संदर्भात सुद्धा आरोप प्रत्यारोप करण्यात आले. मी आपणास आणि कोपरगावच्या जनतेच्या निदर्शनास आणू इच्छितो की या कोपरगावमध्ये रेशन दुकान किंवा रेशन दुकानदार जे आहेत त्याची संख्या एकशे तेरा संख्या आहे रेशन दुकानदारांची आणि त्याच्यामध्ये एकशे तेरापैकी जवळजवळ शंभर रेशन दुकानदार हे कोल्हे कुटुंब किंवा कोल्हे पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आज काम करत आहेत. रेशन दुकान गोडाऊनचं जे वाहतुकीचा जो ठेका आहे तो राजू होन म्हणून यांनी घेतलेला आहे. त्यांचे वडील हे त्या कारखान्याचे कर्मचारी आहेत आणि हा स्वतः राजू होनसुद्धा कोल्हे पार्टी यांचा कार्यकर्ता आहे. त्याचप्रमाणे ह्या रेशन संघटनेचे जे अध्यक्ष आहे सरमळ म्हणून, हे कोल्हे पार्टीचे माजी जिल्हा सॉरी पंचायत समिती सदस्य आहेत. आणि मग हे लोक जर त्यांचे आहेत, एकशे तेरा दुकानदार हे त्यांचे कार्यकर्ते आहेत, मग आम्ही असं म्हणायलाच पाहिजे, जसं त्यांनी आमच्या नेत्यावर आरोप केले, आम्ही सुद्धा हे म्हटलं पाहिजे का हा रेशन घोटाळा सुद्धा यांच्याच लोकांनी यांच्याच नेत्यांनी केलेला आहे, असं आमचं ठाम मत आहे. मी कोपरगावच्या जनतेला याच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की आता इलेक्शनचा काळ आहे, आरोप प्रतिआरोप हे करत राहणार आहेत, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकोणावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत माननीय आमदार आशुतोष दादांनी प्रचंड मोठा निधी या कोपरगाव शहरासाठी, तालुक्यासाठी आणला. अनेक कामं जे मागे पंचवीस तीस वर्षात झाले नाही असे कामं आशुतोष दादांनी त्यांच्या निधीतून केले. आणि मग कुठंतरी बोलायला जागा राहिली नाही, ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची, ह्याच अनुषंगाने त्यांचं विरोधकांचं काम चालू आहे. आणि जो गुन्हा ज्याच्याशी नेत्यांचा काही संबंध नाही, आमदार साहेबांचा काही संबंध नाही, अशा गुन्ह्यामध्ये त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करण्याचं काम विरोधक करतायत, हे अतिशय निंदनीय आहे, निंदनीय गोष्ट आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, काळे साहेब असतील, अशोकदादा असतील, आता आमदार साहेब आहेत आशुतोष दादा, या सर्वांनी आजपर्यंत गुन्हेगारीला किंवा वाईट धंद्यांना कुठेही थारा दिलेला नाही. आणि म्हणून ही जी बदनामी चाललेली आहे ही थांबवली पाहिजे, नाही तर याला आम्ही अजून जोरदार प्रतिउत्तर देऊ. या बदनामीला त्या दिवशी आमदार साहेबांनी सांगितलं आहे की जर आता परत जर असे काही आरोप केले तर त्यांच्यावर खटला दाखल करू. पण एक कार्यकर्ता म्हणून मी सांगतो, खटला दाखल होईल, पण आम्ही रस्त्यावर उतरून आमच्या नेत्याबद्दल जर काही वाईट साईट शब्द वापरले तर आम्ही रस्त्यावर उतरून याच्याविषयी आंदोलन करू. परंतु आमचा हा विषय जो आज आला आहे समोर किंवा आम्ही तुमच्या समोर जे बसलो आहे, याचं एकमेव कारण जे आहे मूळ की आमच्यावर विरोधकांनी जो आरोप केला आमदार आशुतोष दादांवर तो चुकीचा आहे, हे आपल्या माध्यमातून कोपरगावच्या जनतेच्या निदर्शनास आणायचं. दोन नंबर धंदे जन बंद झाले पाहिजे, गावाच्या दृष्टीने ते घातक आहे, असे गँगवॉर झाले नाही पाहिजे, भविष्यातही नाही झाले पाहिजे. त्या दृष्टीने आमदार साहेबांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत, पुढेही दक्षता घेतील किंवा काय करता येईल अजून याच्यात.
त्यासाठी तुम्ही काही सुचवलं तर त्या निश्चित त्या गोष्टींचा अंमलात आणून आमदार साहेब त्याच्यावर ॲक्शन घ्यायला लावतील. याच्या दोन नंबर गोष्टींना कोणाचंही समर्थन नाही.